दौंड तालुक्यातील वरवंड येथे प्रचार सभेत अजित पवारांच्या एका वक्तव्याने तालुक्यात नाराजीचा सूर उमटू लागला आहे. अजित पवारांनी आपल्या भाषणामध्ये तुमच्या तालुक्यातील व्यक्ती खासदारकीला निवडून येऊ शकते का असे विधान केले आहे. या विधानामुळे थेट दौंड तालुक्याला अजित पवारांनी कमी लेखल्याचा समज नागरिकांचा झाला आहे. अगोदरच बारामतीच्या विरोधात दौंड तालुक्यातील जनता वर्षानुवर्षे कौल देत आली आहे. त्यातच आता अजित पवारांनी केलेले वक्तव्याने नाराजीचा सूर उमटू लागला आहे. पाहूया नेमकं अजितदादा काय बोलले होते.
त्याच्यामध्ये कुठंही आपल्या तालुक्यातले जरी उमेदवार असले तरी तिथं मत देऊन ते काही विजय होणार आहेत का? तुम्हीच सांगा, तुमच्याच मनाला विचारा, तुमच्या तालुक्यातली व्यक्ती निवडून येऊ शकते का? मग कशाला?
अजितदादांच्या या विधानावर नागरिकांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. पाहूया नेमकं त्यांनी काय म्हटलं आहे.
baramatiloksabha निवडणुकीच्या माध्यमातून काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक स्टेटमेंट केलं. दादा, मला हे सांगायचं आहे की दौंडचा माणूस अगदी बोटावर मोजण्या इतके कार्यकर्ते आणि नेते सोडले तर बाकी लोक लाचार नाही आहेत. काही लोक तुमच्या पाठीमागं पदाच्या आशेने पळतायत, पण दौंडचा माणूस स्वाभिमानी आहे आणि हा स्वाभिमान दौंडचा माणूस कधीही गहाण ठेवणार नाही. आपण पाहतात 2014 साली मोदी सरकार निवडून आलं, त्यानंतर 19ला आलं, आज 10वं वर्ष आहे. गेली 8 महिन्यानंतर तुम्ही भाजपला सपोर्ट करतात, तर 9 वर्ष मोदींनी केलेला विकास तुम्हाला दिसला नाही आणि मागच्या 8 महिन्यात झालेला विकास दिसायला लागला आणि तुम्ही तुमचं सगळं बस्तारा गुंडाळून भाजपला साथ द्यायला निघाला. याचा अर्थ सर्वसामान्य जनतेला काहीच कळत नाही असं नाही. ज्यावेळेस मोदींनी 70,000 कोटीचा घोटाळा उघड करणार असं सांगितलं त्यावेळेस तुम्ही घाबरला आणि सगळं गुंडाळून भाजपच्या पाठीमागे गेलात. अशी घाबरणारी दौंडची जनता नाहीये, लाचार होणारी जनता नाहीये. आणि तुम्ही कोण ओपत देणार? जनतेने तुम्हाला निवडून दिलंय आणि जनतेने तुम्हाला निवडून दिलंय म्हणून तुम्ही ती सत्ता उपभोगताय. जर जनतेने तुम्हाला निवडून दिलं नसतं तर तुम्ही कोणती सत्ता उपभोगली असती आणि कुणाला पदं दिली असती? एक लक्षात ठेवा, जनता जनार्दन हा या भारतातला राजा आहे आणि हा राजा ज्याला बसवील तोच राज्यकारभार करणार आहे. तुम्ही सांगता याला हे पद देतो, त्याला ते पद देतो, हे तुमचं पक्षीय पातळीवर ठीक आहे, पण जनतेच्या दरबारात शक्य नाही. दौंडच्या जनतेला, दौंड तालुक्याला कमी समजण्याचं कोणतंही कारण नाही.
नमस्कार. काल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी वरवंडच्या सभेमध्ये काल सांगितलं की दौंडचा माणूस तुमचा कधी निवडून येणार आहे का? तर या वाक्याचा आम्ही दौंडकर पहिल्यांदा जाहीर निषेध करतो की बाबा दादांना एवढंच सांगायचं आहे किंवा आमचा माणूस, दौंडचा माणूस कधी निवडून येणार नाही का? आम्ही उभंच राहायचं नाही का? आम्ही कायम तुमच्याच पाठीशी उभं राहायचं का? आम्ही कायम तुमच्या इथून मागं सर्व जनता आमची दौंडची तुमच्याच पाठीमागं उभी राहिलेली आहे आणि तरीसुद्धा आम्हाला तुच्छतेने म्हणता की दौंडचा माणूस निवडून येणार नाही. आजपर्यंत तुम्ही आम्हाला आमच्या तालुक्याला कधी मंत्रिपदसुद्धा दिलं नाही, कधी एखादं मोठं पद दिलं नाही, तरीही आम्ही तुमच्या पाठीमागं उभं राहतो आणि आम्हाला तुम्ही सांगता की तुमचा माणूस निवडून येणार नाही. मग आमच्या माणसाने कधी उभंच राहायचं नाही का? आता आमच्या दौंडच्या जनतेने ठरवलेलं आहे की आमचा स्वाभिमान दौंडचा आमचा जागा झालेला आहे. दौंड तालुक्याचाच या बारामती लोकसभेमध्ये खासदार होणार आहे याचे आमच्या दौंडकरांनी ठरवलेलं आहे.